हिंगोली वसमत तालुक्यातील गुंज येथील गावकऱ्यांसाठी शुक्रवारची सकाळ जणू काळच सोबत घेऊन आली होती. नांदेड जिल्ह्यातील उत्तर आलेगाव शिवारात हळद काढणीच्या कामासाठी महिला कामाला जाताना चालकाचे नियंत्रण सुटले आणि ट्रॅक्टर ट्रॉलीसह थेट विहिरीच्या पाण्यात बुडाले. या घटनेत सात महिलांचा मृत्यू झाला. यात पुराबाई संतोष कांबळे यांची मुलगी सिमरन वय वर्ष अठरा आणि सटवाजी जाधव यांची मुलगी धुरपता हिचे लग्न जमले होते. मे महिन्यात लग्न करण्यात येणार होते, परंतु त्यापूर्वीच दोघींचा मृत्यू झाला. लग्नाची हळद लागण्यापूर्वीच काळाने घाला घातला आहे. वसमत तालुक्यातील गुंज शिवारातील गायरान जमिनीवर मागील अनेक वर्षापासून मजूर कुटुंबे राहतात. गुंज शिवारालगतच उत्तर आलेगाव जिल्हा नांदेड शिवार असल्यामुळे हे कुटुंबे मजुरीच्या कामासाठी उत्तर आलेगाव शिवारात जातात. रोज मजुरीवरच या कुटुंबियाचा उदरनिर्वाह चालतो. दरम्यान नेहमीप्रमाणे शुक्रवारी सकाळी आलेगाव शिवारात हळद काढणीच्या कामासाठी जाण्याचे ठरले होते. त्यासाठी ट्रॅक्टरमध्ये बसून जात असताना ट्रॅक्टर विहिरीत पडले. अपघातात ताराबाई सटवा जाधव वय वर्ष पस्तीस, ध्रुपता सटवा जाधव वय वर्ष अठरा या मायलेकीचा मृत्यू झाला, तर सटवा जाधव हे देखील गंभीर जखमी झाले आहेत. आता घरी बारा वर्षाची मुलगी एकटीच असून तिच्यावर वडिलांच्या पालनपोषणाची जबाबदारी येऊन पडली आहे. या घटनेमध्ये सिमरन संतोष कांबळे वय वर्ष अठरा या तरुणीचा मृत्यू झाला, तर तिची आई पुराबाई कांबळे या अपघातातून बचावल्या. त्यांना विहिरीतून बाहेर काढण्यात आले असले तरी त्या गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांच्यासोबत आता त्यांचे पती संतोष कांबळे व एक मुलगी आहे. विहिरीमध्ये ट्रॅक्टर पडले त्यावेळी मोठा आवाज झाला होता. आसपास असलेल्या काही शेतकऱ्यांनी घटनास्थळी आल्यावर आरडाओरड केली. यावेळी एक शेतमजूर विहिरीच्या कपारीचा आधार घेऊन स्वतःचा जीव वाचवत होता, तर दोन महिला शेतमजूर एकमेकींना आधाराने ट्रॅक्टरला धरून होत्या. शेतकऱ्यांनी पाण्यात उड्या टाकून या तिघींना सुखरूप बाहेर काढले. हा अपघात नेमका कसा घडला आहे ते देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. नांदेड परिसरात गुरुवारी अवकाळी पाऊस पडला. उत्तर आलेगाव शिवारात रस्ता कच्चा असून या ठिकाणीही चिखल झाला होता. ट्रॅक्टर या चिखलात अडकू नये म्हणून चालकाने वेग वाढवला होता. तोच ट्रॅक्टर विहिरीत कोसळले असावे असा अंदाज परिसरातून व्यक्त होत आहे. या विहिरीला कटडे नव्हते. घटनास्थळी गर्दी आणि नातेवाईकांचा आक्रोश पाहायला मिळाला. उत्तर आलेगाव शिवारातील घटनास्थळावर गुंज येथील गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. विहिरीत पडलेल्या महिलांच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश सुरू केला होता. त्यामुळे परिसरातील वातावरण गंभीर झाले होते. प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. पत्नीला वाचवू शकलो नाही. अचानक महिलांचा ओरडण्याचा आवाज आला तेव्हा मी काही अंतरावर होतो. विहिरीच्या दिशेने धावलो तर ट्रॅक्टर ट्रॉलीसह विहिरीत पडल्याचे समोर आले. यावेळी ट्रॅक्टर चालक पसार झाला होता. मी तिघांना वाचवले, पण माझ्या पत्नीला ज्योती इरबाजी सरवदे हिला वाचवू शकलो नाही, असे प्रत्यक्षदर्शींनी इरबा सरवदे यांनी सांगितले. तीन ठिकाणी मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात आलं. साधारण एका मृतदेहासाठी एक तास एवढा कालावधी शवविच्छेदन करण्यासाठी लागत असल्याने तीन ठिकाणी मृतदेह पाठवण्यात आले. निळा निलमगाव व वसमत येथील आरोग्य केंद्र उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. अत्यंत शोकाकुल वातावरणामध्ये गावामध्ये सर्व मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सर्व नागरिकांच्या डोळ्यांमध्ये अश्रू पाहायला मिळाले. संपूर्ण गाव दुःखामध्ये डुबलेलं होतं असं चित्र गावामध्ये पाहायला मिळालं.